शिवरायांनी स्वराज्य स्थापन करण्यापूर्वी आपल्या स्वराज्याची परिस्थिती कशी होती? काही चांगली होती का? नाही. सगळे गुन्ह्या गोविंदाने राहत होते का? नाही. सगळीकडे अन्याय होता, जुलूम, अत्याचार होत होते. त्यामुळेच तर शिवरायांना इथे न्याय स्थापित करण्याची गरज भासली. एक असं जग निर्माण करण्याची गरज भासली जिथे सगळे प्रेमाने राहू शकतील, जिथे जातीभेद, धर्मवाद नसावा, जिथे एकी असावी. आणि असं करण्यापूर्वी हे जग काय चांगलं होतं का? नाही. त्या काळातही सगळं वाईट वाईट वाईटच चालू होतं. पण यामुळे त्यांना असं वाटलं का की जग तर असंच आहे, मग मी पण असंच होणार? जर त्यांनी तसं ठरवलं असतं तर आज आपण मराठीही बोलत राहिलो नसतो. परिस्थितीनुसार त्यांनी स्वतःला बदललं, योग्य ते ज्ञान मिळवलं, मावळ्यांना एकत्रित केलं आणि त्यानुसार हळूहळू संयमाने त्यांनी स्वराज्याच्या स्थापनेचं हे प्रण हाती घेतलं आणि त्यानुसार ते लढत गेले. जे कोणी म्हणतील की एका दिवसातच स्वराज्याची स्थापना केली, ते मूर्ख असतील. त्यासाठी खूप मोठा कालखंड गेला आणि त्यासाठी चिकाटी लागली, त्यासाठी धाडस लागलं आणि काय, कुठे, कधी, कसं करायचं याविषयीचं योग्य ते ज्ञान लागलं. आणि हे सगळं करत असताना कित्येक त्यांना मोहित करणाऱ्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात आल्या असतील, तर त्यावर त्यांनी स्वनियंत्रणाचा सराव देखील केलेला असेल. तर सांगायचा मुद्दा हाच आहे की आपली परिस्थिती आपल्या मनानुसार कधीच नसणार आहे आणि हेच आपल्या आयुष्याच्या जडणघडणीसाठी, आपल्या आयुष्याच्या खऱ्या प्रगतीसाठी खूप गरजेचं असेल. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम्स असतील त्यावर मात करणं हेच तुमच्या आयुष्याला अर्थ देण्याचं एकमेव मार्ग आहे. त्यामुळे परिस्थिती तुमच्या मनानुसार असावी, परिस्थिती तुमच्या मतानुसार असावी ही अपेक्षा करू नका. तर परिस्थिती जी काही असणार आहे ती असू दे, तरी माझ्या आयुष्याचा प्रवाह तेव्हा देखील असाच चालू राहील आणि तेव्हा देखील मी तसाच समाधानी राहील ही अपेक्षा करा, असं epictetus म्हणतात.